मी आहे महिला. नमस्कार, माझे नाव नारायणी, मी आहे महिला.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
फिर फिर फिर.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. अगं बायांनो, अरे गड्यांनो, देव दगडात नाही, या सर्व माणसातही आहे. दगडाची पूजा करू नका, अंधश्रद्धेवर अंधश्रद्धाही पाळू नका, कोंबडे बकरे कापू नका, सावकाराचे कर्ज काढू नका.
कोण आले, कोण आले? संत गाडगे महाराज आले. चला चला त्यांच्या दर्शनाला. आम्हाला या छोट्या नाटकातून हे सांगायचे की देव दगडात नाही, माणसात आहे. त्यासाठी माणसाने माणसासोबत माणसासारखी माणुसकीने वागावे. धन्यवाद.